मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Kalyani charitable ट्रस्टच्या वतीने नऊ सार्वजनिक स्वच्छतागृह नूतनीकरण उपक्रम. माजी नगरसेविका सौ. शोभाताई दोंदे व प्राध्यापिका सौ. हर्षा दोंदे यांची संकल्पना. एक पाऊल स्वच्छतेकडे या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या कल्याणी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सातपूर भागातील सार्वजनिक स्वच्छतागृह नूतनीकरण उपक्रमाचे उद्घाटन सपकाळ नॉलेज हब युनिव्हर्सिटीचे डायरेक्टर आणि ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र सपकाळ सर यांच्या हस्ते करण्यात आले. सातपूर प्रभाग क्रमांक अकरा मधील प्रबुद्ध नगर येथे रविवारी सकाळी अकरा वाजता या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सुसज्ज आणि आधुनिक स्वच्छतागृहांमुळे नागरिकांचे, महिलांचे आरोग्य अबाधित राहू शकते, यामुळे हा उपक्रम सुरू करण्यात आल्याचे श्री रवींद्र सपकाळ सर यांनी सांगितले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ. शोभाताई दोंदे, किसनराव खताळे, जयश्री अर्जुन धोत्रे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते अर्जुन धोत्रे यांनी केले, तर आभार सौ. हर्षा दोंदे यांनी मानले. शोभाताई दोंदे या नगरसेविका व सातपूर प्रभाग सभापती असताना प्रबुद्ध नगर सह आत्ताच्या प्रभाग क्रमांक अकराच्या विकासासाठी त्यांनी भरीव योगदान दिले होते. या संकल्पनेचे प्रबुद्ध नगर वासियांनी तसेच सातपूरकरांनी स्वागत केले आहे. प्रभागाच्या विकासाबाबत वेगळ्या संकल्पना देण्यासाठी दोंदे कुटुंब सदैव अग्रेसर असते.
आज या प्रबुद्ध नगरमध्ये अ, एक सामाजिक उपक्रम म्हणून सर्व स्वच्छ भारत या अभियानाअंतर्गत कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत या विभागातील एकूण सातपूर विभागातील एकूण नऊ अ, वेगवेगळ्या प्रकारचे टॉयलेट्स आहेत. त्याच्यामध्ये आज त्यांचं दुरुस्तीचं काम या प- प्राध्यापक अ, दोंदे मॅडम आणि धोत्रे मॅडम यांच्या माध्यमातून इथे सुरू होत आहे आणि त्याची सुरुवात माझ्यापासून झाली याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु आपण देशासाठी किंवा घरासाठी किंवा आपल्या प्रत्येकाच्या नागरिकासाठी काय करतो हा एक वेगळा भाग आहे, पण हे स्वच्छता हे अत्यावश्यक असल्यामुळे याची सुरुवात यांच्या मार्फत सुरू झाली आणि हा उपक्रम असा पुढे नेत जावा अशा मी शुभेच्छा देतो आणि टप्प्याटप्प्याने हे सर्व नूतनीकरण होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.
आणि सत्कार करतो आणि पुढील कार्यक्रमास मी वाटचाल करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.